जगदविख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार, युग परावर्तक, राष्ट्रसंत भगवान बाबा गौरव ग्रंथ आणि या गौरव ग्रंथातील अनुक्रमांक तेरावरील लेख शीर्ष आहे नारळी साप्ताह स्वतंत्रता संग्रामातील महायज्ञ ठरला. आपण सगळ्यांना माहीत आहे या देशावर इंग्रजांनी किती काळ राज्य केलं आणि इंग्रजाचं राज्य असताना इंग्रजाला किंवा इंग्रजांना या देशातून बाहेर काढण्यासाठी किंवा स्वतंत्रता संग्राम आपल्याला आपली मातृभूमी स्वात स्वतंत्र करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लढे चालू होते. अनेकांचा या स्वतंत्र संग्रामात मोलाचा खारीचा वाटा आहे आणि याच कालखंडामध्ये आध्यात्मिक ज्ञानमार्गाने देशपातळीवर सगळ्यात जास्त योगदान देणारे या भूमीतील त्या कालखंडातील जगदविख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार, राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा य यांचं योगदान हे सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखं आहे. आणि हीच बाब तर स्वतंत्रता संग्रामातील नारळी साप्ताह हा महायज्ञ ठरला. या माध्यमातून या माध्यमातून विश्लेषित करण्यात आली आहे. परमार्थ हा जीवन समृद्धीचा मार्ग असून जीवन शुद्धीचं ज्ञान देत असताना लाखो लोक देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात महायज्ञात सहभागी झाले आणि हा यज्ञ अखेर यशस्वी झाला. परमार्थ मार्ग हा देशमुक्तीचा मार्ग ठरला. आज आपण जे स्वातंत्र्य अनुभवतोय यासाठी वेगवेगळ्या मार्गाने अनेक नानाविधी प्रयत्न झालेले आहेत. यासाठी प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या अनेक भव्य दिव्य शक्तींचं, महापुरुषांचं, राष्ट्रपुरुषांचं, सिद्ध पुरुष यांचं योगदान आहे. भलेही पद्धत वेगवेगळी असेल, अंतिमतः देशहित हेच ध्येय होतं. सगळ्यांचं एकच होतं. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात वास स्वातंत्र्य संग्रामाचा वास्तविक इतिहास पाहिला तर राष्ट्रसंत भगवान बाबा यांचं ऐतिहासिक योगदान आहे आणि ते सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखं आहे. भगवान बाबांचे राज्यासह देशातील लाखो भक्त त्या कालखंडामध्ये स्वातंत्र्य सैनिक आहेत. या लाखो भक्तांचे श्रद्धास्थान यांचं किती मोठं योगदान असेल पण संत हे श्रेय घेण्यासाठी नाही, तर कार्य कार्य करत असतात ते देखील समर्पित भावनेने. लोककल्याण हाच एकमेव हेतू असतो. जगाच्या कल्याणार्थ संतांच्या विभूती अवतार धारण करत असतात. भगवान बाबा हे तर साक्षात भगवान विष्णू यांचे अंश अवतार होते आणि तेही नारायणगडाचे महंत गुरु गुरु माणिक बाबा यांना झालेल्या साक्षात्कार प्रचितीनुसार बाबांचं नामकरण अबाजे आबाजीऐवजी भगवान करण्यात आलं होतं. आणि पुढे बाबांनी एवढं मोठं सामाजिक राष्ट्रहितार्थ लोककल्याणकारी निर्माण कार्य निर्माण केलं की या कार्याने लोकांनी बाबांना देवत्व प्रदान केलं. साधारणतः एकोणीसशे वीसचा कालखंड होता. आळंदी येथे सद्गुरू बंकटस्वामी महाराज यांच्या सानिध्यात घेतलेलं ज्ञान लोककल्याणासाठी व देशाच्या हितार्थ कारणी लावून स्वातंत्र्य संग्रामाचा महायज्ञ यशस्वी करण्याचा संकल्प राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी आळंदीतून बाहेर पडताना संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीसमोर केला होता. भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना राष्ट्रहित प्रथम असल्याने देशाचं हित हेच परम कर्तव्य आहे. बाबा प्रखर राष्ट्रभक्त होते आणि राष्ट्रभक्त असल्याने राष्ट्राचं वैभव हे वृद्धिंगत कसं होईल किंवा राष्ट्राला जागतिक पातळीवर वैभव प्राप्त कसं होईल यासाठीच बाबा अहोरात्र प्रयत्नशील होते. म्हणून हाच संकल्प पूर्ण करण्यासाठी राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी आपल्या आध्यात्मिक ज्ञानाने लोकांच्या मनावर अहिंसा मार्गाने अहिंसा मार्गाचा अवलंब करत भुरळ घातली होती. पाहता पाहता भगवान बाबा लाखो लोकांच्या मनातले ताईत झाले. सूर्योदय झाल्यानंतर जसं काळोख संपुष्टात यावं तसं बाबांच्या रूपाने महाराष्ट्रात एक ज्ञानसूर्य उगवला होता. पाहता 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 महाराष्ट्र राज्यातील हा ज्ञानसूर्य देशाला तेजोमय करण्यासाठी उपयोगी ठरला. हरिनाम सप्ताह हरिभक्तीच्या ऊर्जेने सर्वसामान्य लोकांच्या जीवनातील मरगळ संपुष्टात आली आणि नवचैतन्यासह एक दृढ विश्वास निर्माण झाला. अंधश्रद्धा, अज्ञान याचं मळब ज्ञानाने नष्ट झालं. अन्याय, अत्याचार याचा प्रतिकार करण्यासाठी न्यायनीती, सदाचार, अहिंसा, भक्ती, शक्ती मार्ग परमहितकारक आहे हे लोक मनावर रुजलं. अहिंसेची बीज महाराष्ट्र राज्यात बाबांनी पेरली. त्याचं पीक पाहता पाहता देश पातळीवर पोहोचलं. राज्याच्या वेगवेगळ्या भागातील लाखो लोकांना एकत्र करत असताना लोकांच्या मनात भक्तीची शक्ती निर्माण केली आणि हीच भक्तीची शक्ती देशाला परकीयांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी अहिंसा मार्गाने कामी आली. इंग्रज लोकांना एकत्र येऊ देत नव्हते. या परिस्थितीमध्ये भक्तिशक्तीच्या मार्गाने अखंड हरिनाम सप्ताह, नारळी सप्ताहाचे आयोजन करून लोकप्रबोधन करत असताना या माध्यमातून लाखो लोकांना एकत्र करत त्यांच्या मनात देशभक्ती जागृत केली. त्यामुळे लाखो लोक स्वयंस्फूर्तीने स्वातंत्र्य संग्रामाचा महायज्ञ यशस्वी करण्यासाठी सहभागी झाले. सर्वसामान्य माणसाला या प्रवाहात आणण्यासाठी राष्ट्रसंत भगवान बाबा यांचं लाख मोलाचं कार्य आहे. हे राष्ट्ररक्षणासाठी संतांचं योगदान अनेक पिढ्या स्मरणात राहील. संत भगवान बाबा यांचं कीर्तन म्हणजे भक्तांसाठी दिवाळीच असे. ज्या भागात परिसरात बाबांचं कीर्तन असे त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील बहुसंख्य लोक उपस्थित राहत असत. बाबांच्या कीर्तनात गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होत असे. पाहता पाहता बाबांची महती आणि ख्याती सर्वदूर पसरली. राज्यातील वेगवेगळ्या भावा भागात लोक बाबांचं कीर्तन आयोजित करू लागले. गजर कीर्तनाचा, मंत्र राष्ट्रनिर्माणाचा. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस या कालावधीत देश स्वतंत्र होईपर्यंत भगवान बाबांनी देशभरात अहिंसा बीज मंत्र पेरत असताना लाखो लोक भक्ती मार्गाने या लढ्यात जोडले. देश स्वतंत्र झाल्यानंतर मराठवाडा निजामशाहीच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी देखील भगवान बाबा यांनी अलौकिक योगदान दिले आहे. देशभरातील लोक बाबांच्या मार्गदर्शनात हरिनाम सप्ताह आयोजित करत वेगवेगळ्या प्रांतात कधी घोड्यावर तर कधी टांग्याने दळणवळणाच्या सुविधा नसताना देखील प्रतिकूल परिस्थितीवर मात करत बाबा देशाच्या कान्याकोपऱ्यात भ्रमण करत कीर्तनाच्या माध्यमातून लोकप्रबोधन करत असताना शिक्षणाचे महत्त्व, त्याचबरोबर संस्कार आणि संस्कृतीचे रक्षण व्हावे आणि भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार जगभरात व्हावा यासाठी वैचारिक प्रगल्भ समाज निर्माण झाला पाहिजे. मानवी मूल्य जपताना सामाजिक संस्कृतीला बळकटी मिळेल यासाठी आहार विहार आणि जीवन पद्धती यामध्ये आमूलाग्र बदल घडविण्यासाठी बाबांनी भक्तिशक्तीच्या माध्यमातून क्रांतिकारी परिवर्तन घडवून आणलं. लोकांना शाकाहारीचं महत्त्व पटवून देत लाखो लोकांच्या गळ्यात तुळशीची पवित्र माळा घालण्याचे आवाहन केले. बाबांच्या आव्हानाला प्रतिसाद देत लाखो लोकांनी आपली जीवन पद्धती बदलली, शाकाहार स्वीकारला. त्या माध्यमातून लाखो लोकांच्या जीवनात सात्विकता निर्माण झाली. कित्येक लोक संस्कारी झाले, सुसंस्कृत पिढी निर्माण झाली. देशाच्या हितार्थ ही ऐतिहासिक बाब बाबांच्या दृष्टीने दिव्य दृष्टीने साकारली आणि हळूहळू मूर्त स्वरूप धारण करत राज्याच्या कान्याकोपऱ्यातून देशभरात पोहोचली. बाबा म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व, देशहितासाठी जीवन समर्पित करणारे युगपुरुष, युगपरावर्तक, ब्रह्मचारी संत. आज महाराष्ट्रातील सामाजिक संस्कृती ज्या पद्धतीने बळकट झाल्याची आपण अनुभवतोय यामागे राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे परिश्रम हे विसरता येणार नाहीत. यासाठी एकोणीसव्या शतकात भगवान बाबा यांनी रचलेला पाया आता शिखराच्या दिशेने मार्गस्थ आहे. बाबांनी लावलेल्या आध्यात्मिक ज्ञानाचा वटवृक्ष आज प्रचंड विराट झाला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक शिकले, सामाजिक प्रवाहात आले, संस्कारित झाले. यामध्ये एकोणीसव्या शतकात राष्ट्रसंत भगवान बाबा यांचं ऐतिहासिक योगदान अमर राहील.